नियोजन भवन येथील सभागृहात आयोजित जिल्ह्याच्या टंचाई आढावा बैठकीत विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, विभागीय आयुक्त कार्यालयाच्या सह आयुक्त पूनम मेहता, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, जिल्हा जलसंधारण अधिकारी दयासागर दामा यांच्यासह अन्य विभाग प्रमुख उपस्थित होते. विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार पुढे म्हणाले, राज्य शासनाने टंचाई जाहीर केलेल्या तालुक्यांमध्ये विविध सवलती जाहीर केलेल्या आहेत. त्याची अंमलबजावणी होत आहे की नाही याची संबंधित यंत्रणांनी खात्री करावी. टंचाई सदृश गावात चारा व पाणी उपलब्ध करून देण्याबाबत प्रशासनाने सूक्ष्म नियोजन करावे. पाणीपुरवठा योजनेसाठी विशेष दुरुस्ती प्रस्ताव सादर करत असताना ही कामे तात्काळ पूर्ण करून घ्यावी. तसेच कामांचा दर्जा उत्कृष्ट असेल याची खात्री करावी. जिल्ह्यात असलेल्या सोळा शासकीय टँकरपैकी बारा टँकरला वाहन चालक उपलब्ध नसल्याचे दिसून येत आहे. तरी या शासकीय टँकरसाठी मानधन तत्वावर अथवा शासनाने विहित केलेल्या पद्धतीनुसार वाहन चालक उपलब्ध करून घ्यावेत, असेही डॉक्टर पुलकुंडवार यांनी सूचित केले. तसेच टंचाईच्या कामात कोणीही हलगर्जीपणा करू नये असेही निर्देशित केले. जिल्ह्यात यावर्षी पावसाचे प्रमाण कमी झाल्याने जिल्ह्यात टंचाई सदृश परिस्थिती आहे. उजनी धरण वजा सदोतीस पूर्णांक शून्य नऊ टक्के पाणीसाठा उपलब्ध आहे. प्रशासनाने जून दोन हजार चोवीस अखेरपर्यंत पाणी उपलब्ध करण्यासाठी सूक्ष्म नियोजन केलेले आहे. सद्यस्थितीत पिण्याचे पाणी उपलब्ध करण्यासाठी प्रशासन प्रयत्न करत आहे. जिल्हा नियोजन समितीमध्ये चार कोटी पन्नास लाख रुपयांचे चारा बियाणे खरेदी करण्यासाठी पशुसंवर्धन विभागाला उपलब्ध करून दिलेले असून यातून बियाणे खरेदी करून ज्वारी, बाजरी व मका चारा उपलब्ध होत असून जुलै दोन हजार चोवीस अखेरपर्यंत जिल्ह्यात चारा उपलब्ध राहणार आहे. तसेच जिल्ह्याबाहेर चारा घेऊन जाण्यास बंदी घालण्यात आलेली आहे, अशीही माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. जिल्ह्यात आज अखेरपर्यंत अडतीस गावात बेचाळीस टँकर सुरू असून टँकरची मागणी आल्यानंतर तहसीलदार, गटविकास अधिकारी व उपअभियंता पाणीपुरवठा यांच्या अध्यक्षतेखाली समितीने याविषयी तात्काळ निर्णय घेण्याबाबत सूचना करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिली. जिल्ह्यातील टंचाईच्या पार्श्वभूमीवर जिल्हा स्तरावर टंचाई उपाययोजना राबवण्यासाठी सूक्ष्म नियोजन केलेले असून तालुका स्तरावरही जिल्हा स्तरावरून देण्यात आलेल्या उपाययोजनांची अंमलबजावणी यंत्रणांकडून व्यवस्थितपणे केली जात आहे की नाही याची खात्री करण्यासाठी प्रत्येक तालुक्यात उपजिल्हाधिकारी महसूल यांनी आढावा घेण्याबाबत सूचित करण्यात आलेले होते व ती कार्यवाही पूर्ण झाल्याची माहिती त्यांनी दिली.
ई चावडीवरनं करणार आहोत सर. आणि गाव नमुने पूर्ण सगळे सर आपले ऑनलाईन करण्याबाबतचा एक विषय आहे सर. परंतु त्याच्यामध्ये सर जे आपलं फिजिकल दप्तर आहे सर, ते सुद्धा अद्ययावत असणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये
होणं फार फार महत्त्वाचं आहे.
Sir, yes sir.
ते होत नाही आणि बरेच दिवसात केवळ रजिस्ट्रेशनसाठी पेंडिंग राहतं.
म्हणजे डी बी एलचा रिव्ह्यू घेतो आहोत आणि मग आम्ही खाली आमचे तहसीलदार महसूल जे आहेत त्यांच्यामार्फत आम्ही मंडल अधिकाऱ्यांचा पण एक रिव्ह्यू घेणार आहोत सर. दोन हजार तेरामध्ये सर सोलापूर जिल्हा was the first in all over Maharashtra sir, की ज्यांचे.
तेरा आहेत जे ई सीसाठी पेंडिंग आहेत. तर अजून ती कमिटी डिझॉल्व्ह झालेली, ती जर कमिटी आपली आत्ता रिसेंटली फॉर्म होते तर आपल्याला त्यातनं.
This item लेटर सारखं करतो. Before that you will not get any rains.
Correct sir, correct.
June end तक आएगा, आया आया भी तो बारिश. हाँ,
एक दो अगर अवकाळी पाऊस अगर हो गई तो फिर बहुत बड़ा ये हो जाएगा प्रोटेस्ट.
हाँ.